आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने मुंबईतील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघाकडे विशेष लक्ष केंद्रित केले आणि हा मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी भाजपने इथून तयारी सुद्धा सुरू केली आहे. त्यासाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे सुद्धा आता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर महत्त्वाचं कारण म्हणजे राहुल नार्वेकर यांना दक्षिण मुंबईतील लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे आदेश हे पक्षाने दिलेत. सध्या ठाकरे गटाचे अरविंद सावंत इथून खासदार आहेत आणि अरविंद सावंत यांच्या विरोधात नार्वेकरांना इथून मैदानात उतरवलं जाणार आहे. सध्या नार्वेकरांकडून या मतदारसंघाची बांधणी सुरू असून भाजपने नार्वेकर यांनाच इथून मैदानात उतरवण्याचं कारण म्हणजे उच्चभ्रू, मध्यमवर्गीय आणि झोपडपट्टी अशा तिन्ही प्रकारातील मतदारांचा नार्वेकरांना चांगला अनुभव आहे. याशिवाय नार्वेकर हे कोकणी आणि मराठी चेहरा असल्याने त्यांच्या नावाला इथून पसंती देण्यात आली आहे. दक्षिण मुंबई लोकसभेची जागा जिंकण्यासाठी भाजपनं सध्या ठाकरे गटाकडे असलेल्या वरळी आणि शिवडी या दोन विधानसभा मतदारसंघांवर विशेष भर दिलाय. यासाठी भाजप मनसे युतीच्या चर्चा सुद्धा काही दिवसांपासून सुरू आहेत, कारण या मतदारसंघातील बहुतांश मतदार हा मराठी आहे. शिवाय इथं माझगाव, शिवडी, लालबाग, परळ या ठिकाणी मनसेची ताकद ही जास्त आहे. त्यामुळेच मनसेच्या साथीने या मतदारसंघातील मराठी मतं ही भाजपला स्वतःकडे वळवता येण्यास मदत होऊ शकते. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.